Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीचा सण देवीची उपासना आणि प्रसन्न करण्यासाठी विशेष मानला जातो. शारदीय नवरात्रीचा चौथा दिवस कुष्मांडा आईला समर्पित आहे. हे मा दुर्गेचे चौथे रूप आहे, ज्याला आदिस्वरूप किंवा आदिशक्ती असे म्हणतात. माता कुष्मांडाचे वाहन सिंह असून आदिशक्तीला आठ हात आहेत. या सात हातांमध्ये कमळाचे फूल आहे, अमृताने भरलेलं भांड, कमंडळू आणि धनुष्यबाण, चक्री आणि गदा अशी काही शस्त्रे आहेत. तर आठव्या हातात जपमाळ आहे, ज्यामुळे सर्व सिद्धी आणि संपत्ती मिळते. असे मानले जाते की जेव्हा विश्वाची निर्मिती झाली नव्हती आणि सर्वत्र फक्त अंधार होता, तेव्हा कुष्मांडा मातेने आपल्या हलक्या हास्याने संपूर्ण विश्वाची निर्मिती केली होती. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी कुष्मांडा देवीला पीठ आणि तुपाचा मालपुआ अर्पण करावा. असं केल्याने भक्ताला शक्ती आणि बुद्धीचे आशीर्वाद मिळतात. या दिवशी आपल्याला देवीला निळ्या फुलांची माळाही अर्पण करायची आहे. तसेच या दिवशीचा रंग आहे नारंगी. आपल्याला नारंगी रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची पूजाही करायची आहे. या दिवशी अतिशय दुर्लभ असा योग जुळून आलेला आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला vinayak chaturthi साजरी केली जाते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी vinayak chaturthi सुद्धा आहे. या दिवशी रवी योग तयार होत आहे आणि या योगामध्ये श्री गणेशाची पूजा केल्याने आपल्याला अत्यंत शुभ फळ हे प्राप्त होत असतं. म्हणजे आपल्याला दुर्गा माताबरोबर गणपती बाप्पांची सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. आणि म्हणूनच आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी इथे अर्पण करायचं फक्त एक नारळ. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी तर दूर होणारच आहेत, पण आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळणार आहे. आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन गरिबी नावालाही उरणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. विनायक चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी आवर्जून नारंगी रंगाचे वस्त्र हे आपल्याला परिधान करायचे आहेत. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. तर या दिवशी आपल्याला दुर्गे मातेबरोबर गणपती बाप्पांची सुद्धा पूजाही करायची. आपल्याला काय करायचं, गणपती बाप्पांच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत हे जलाभिषेक करायचं. त्यानंतर हे जे जल आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, चंदनाचा टिळा आवर्जून लावायचा आहे, शेंदूर लावायचा आहे आणि त्यानंतर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायचे. त्यांना आपल्याला जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. तसेच एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर आपल्याला अर्पण करायची आहे. तसेच त्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. जर शक्य असेल तर तुम्ही मोदक बनवा, नाही शक्य असेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. पूजा केल्याने आपल्याला गणपती बाप्पांना सुख, समृद्धी आणि धनामध्ये वाढ होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची किंवा तुमच्या इतरही मनातल्या कोणत्या इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करू शकतात. कठीणातील कठीण इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करण्याकरता हा प्रभावी उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ हा लागणार आहे. आधी वापरलेला पूजेमधला नारळ आपल्याला घ्यायचा नाही आहे. नवीन दुकानातनं आपल्याला एक नारळ विकत घेऊन यायचा आहे. त्या नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. हा संपूर्ण उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा. हा जो नारळ आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मी समोर अर्पण करायचं. ह्या नारळाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. एक लाल फूलसुद्धा अर्पण करायचे, कारण नारळाला श्रीफळ असं सुद्धा म्हटलं जातं. नारळाला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून नारळाची सुद्धा पूजाही करायची. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे माता लक्ष्मीचं स्मरण हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिथेच बसून काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एक माळ माता लक्ष्मीचा जो पण तुम्हाला मंत्र येतो त्याचा जप हा करायचा. जसं की तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करू शकतात किंवा नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची पूजाही केली जाते. म्हणून तुम्ही एकशे आठ वेळा ओम देवी कुष्मांडाय नमः, ओम देवी कुष्मांडाय नमः या मंत्राचा जपसुद्धा करायचा आहे. कारण नवरात्रीमध्ये येणाऱ्या या विनायक चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला माता दुर्गाबरोबर गणपती बाप्पांचे सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. तर ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर हा नारळ जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी दिवा लागायची वेळेस जेव्हा आपण देवपूजा करणार आहेत त्यावेळी देवपूजा करून झाल्यानंतर हा नारळ आपल्याला तिकडनं उचलायचा आहे आणि आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि मंदिरामध्ये गेल्यावर आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हा नारळ जो आहे तो गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. कारण विनायक चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत गणेश तत्व हे जास्त जागृत असतात आणि त्यावेळेस जर आपण मंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. लक्ष्मी प्राप्तीकरता, इच्छापूर्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.